नमस्कार, मी नितीन नरवाडे आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येत्या 25 तारखेला रंगपंचमी आहे आणि ही रंगपंचमी खेळत असताना किंवा अर्थातच होळी सण हा एक रंगाचा उत्सव मानला जातो आणि त्यामुळं लोक एकमेकांना रंग लावून हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत असतात. पण तत्पूर्वी ह्या शुभेच्छा देत असताना, रंग खेळत असताना आपल्या त्वचेची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मग रंग त्या तेवढ्याच प्रमाणात हानिकारक सुद्धा असतात, कारण त्यामध्ये जर रंग खेळत असताना आपल्या त्वचेची आणि डोळ्याची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण ज्यावेळी रंग खेळत असतो त्यावेळी रंग हे आपल्या त्वचेला घासले जातात, डोळ्यात सुद्धा हे रंग जाऊ शकतात आणि त्यामुळं त्वचेची आणि डोळ्याची सुरक्षा ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. रंग आणि त्यातील रासायनिक जे द्रव्य असतात त्यात उष्णता असते आणि यामुळे त्वचेवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. होळी खेळत असताना किंवा होळी झाल्याच्या नंतर त्वचेची आपण योग्यरित्या कशी काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे की अनेक जण उत्सवाच्या भरामध्ये रंग लावत असतात, तो एखाद्याच्या डोळ्यात ही जातो आणि त्वचेवरही त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो. पण रंगामुळे अनेकांना अलर्जी सुद्धा होण्याचे शक्यता असते आणि त्यामुळं होळी खेळत असताना रंग खरेदीपासून केमिकलयुक्तच रंग आपण खरेदी केली पाहिजेत असंही एकंदर सांगल्या जाते. मग तुम्हाला त्वचेची आणि या रंगांपासून त्वचेची आणि ज्या काही आरोग्याच्या समस्या असतात त्या समस्या देखील या रंगापासून उद्भवू शकतात. त्यामुळं येत्या रंगपंचमीला, होळीला कलर लावत असताना किंवा होळी खेळत असताना, रंग लावत असताना नेमकं तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही त्वचा रोग तज्ज्ञ जे डॉक्टर्स आहेत त्यांच्यासुद्धा आपण या ठिकाणी प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा जोशी आहे नेत्रसेवा हॉस्पिटलमधून. आता 2 दिवसानंतर होळीचा सण आहे, तर आपण एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतो. तर काय होतं, जेव्हा आपण एकमेकांना रंग लावतो तर ते रंग डोळ्याच्या आत जाऊ शकतं. तर जेव्हा डोळ्याच्या आत जातं तर ते डोळ्याला लाली येणं, सूज येणं, पाणी येणं हे खूप कॉमन असतं. तर जेव्हा आपण हे केमिकलवाले रंग वापरतो तर त्यांनी हे जास्त सूज येतं, जास्त लाल होतं, खूप जास्त त्रास होतं, दुखतं पण खूप जास्त. तर त्यामुळे नेहमी नैसर्गिक रंगाचा वापर करायला पाहिजे, तर त्यांनी एवढा त्रास होत नाही. पण समजा डोळ्यामध्ये गेला, कधी रंग गेला, आपण चेहऱ्यालाच लावतो, आपण बाकी सगळं खेळतो, पण कधी रंग गेला नैसर्गिकवाला पण आणि त्रास झालं तर डोळे चांगलं धुवून घ्यायला पाहिजे पाण्याने, है ना. नॉर्मल आपलं टॅप वॉटर जे असतं त्यांनी पाणीने धुवून घ्यायचं आणि अजिबात चोळायचं नाही डोळ्यांना. तर ते डोळे चोळले तर ते अजून त्रास वाढतं, कारण म्हणूनच कधी चोळायचं नाही, पाणीने व्यवस्थित धुवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर काही खूपच जास्त त्रास होत आहे, लाल होते, सूज आली आहे, तर मग डॉक्टरला भेटायला पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर शरद माने, त्वचारोग तज्ज्ञ, Nanded.
येणाऱ्या 25 तारखेला धुलिवंदनाचा सण सर्व लोक रंग खेळून आणि एकमेकांना रंग लावून साजरा करत असतात. परंतु त्वचेला काही हानी होऊ नये रंगांनी, यासाठी काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. त्यात जसं की नैसर्गिक ऑर्गॅनिक कलर्स, नैसर्गिक रंग खेळणे चांगले राहते हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु तरीही काही लोक हे केमिकल रंगाचा कलर्सचा वापर करतात. तर त्यावेळी ह्या कलर्समुळे ॲलर्जी होण्याचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. ह्यासाठी एक साधा आणि सोपा उपाय म्हणून रंग खेळायला जाण्यापूर्वी आपण आपल्या पूर्ण शरीराला केसांसगट रंग खेळायला जाण्यापूर्वी पूर्ण केसांना व पूर्ण शरीराला आपण सरसोचं किंवा तिळाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल भरपूर प्रमाणात लावायला पाहिजे. यात खोबऱ्याच्या तेला, नवीन येणाऱ्या खोबऱ्याच्या तेलामध्ये तेवढा चिकटपणा नसल्यामुळे सरसोचं किंवा तिळाचं तेल हे खूप फायदेशीर ठरते. आणि <clears throat> रंग खेळल्यानंतर हे रंग लवकरात लवकर धुवून जातात. दुसरी गोष्ट अशी की यावरही काही लोकांना कधी ॲलर्जी झालीच तर ताबडतोब एविल किंवा सेट्रिझिन किंवा लेओसेट्रिझिनसारख्या साध्या अँटीहिस्टामिनिक टॅबलेट्स कुठेही मिळतात, त्या ताबडतोब आपल्या वजनानुसार, डोसनुसार जर घेतल्या तर ॲलर्जी कमी होण्यास मदत होते. आपल्या सर्वांना धुलिवंदनाच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच ह्या प्रतिक्रिया ज्या होत्या डॉक्टरांच्या त्या महत्त्वपूर्ण होत्या, कारण होळीचा सण येतोय आणि त्यामुळं एकमेकांना रंग लावून ह्या उत्सवामध्ये हा सण साजरा केला जातोय. परंतु जर आपण पाहिलं तर या होळीच्या निमित्तानं मी सुरुवातीला ज्याप्रमाणे सांगितलं की डोळे आणि त्वचेची आपल्या काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. मग डोळ्यांची काळजी आपण कशा प्रकारे घ्यायची, तर होळी खेळायला जाण्यापूर्वी आपल्याला डोळ्याच्या भोवती तेल लावणं तितकंच गरजेचं आहे, कारण त्यामुळं डोळ्यात जाणारा जो रंग आहे तो लवकर जाणार नाही आणि आपल्याला तो काढणं देखील जर करता गेला तर ते काढणं देखील सोपं जाणार आहे. त्यामुळं ही महत्त्वाची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. मग त्यासोबतच रंग खेळल्याच्या नंतर जो आपण चेहरा धुतोय तो चेहरा फक्त आणि फक्त थंड पाण्याने धुतला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण किंवा इतर वाईट जे फेसवॉश यूज करत असतो ते सुद्धा आपल्याला लावायचे नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे बरेच जण क्लिन्झिंग करत असतात, त्याने क्लिन्झरने चेहरा धुत असतात, ते त्याने चेहरा धुतला नाही पाहिजेत, जेणेकरून आपल्या त्वचेची त्यापासनं ज्या समस्या निर्माण होणार आहेत त्या समस्या निर्माण होणार नाहीत. म्हणून फक्त थंड पाण्याने तुम्ही चेहरा धुवून घ्या. तुम्ही केमिकल मुक्त जे रंग असतात आपल्या बाजारामध्ये भेटत असतात ते रंग तुम्ही घेतले पाहिजे आणि त्यानुसारच तुम्ही होळी जी आहे, रंगपंचमी जी आहे ती खेळली पाहिजेत. खरं तर ही त्वचेची काळजी आणि डोळ्याची काळजी घेणं महत्त्वपूर्ण असणार आहे आणि तुम्ही ते घ्याल. सर्वांना पुनश्च एकदा रंगपंचमीच्या, होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.